मित्रांनो, आजच्याच नवीन एका ब्लॉगमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत करतो. मित्रांनो, आज आज आम्ही जाणार आहे दादा, म्हणजे दादा ते गेले ते वाल वाढायला, तर आम्ही पण त्यांना पाणी बिणी घेऊन जाणार आहे का. तर ऋषालची शाळा सुटल्यानंतर आम्ही ऋषाली आणि मी वाल वाढायला म्हणजे दादा ते गेले तिकडे, त्यांना पाणी बिणी घेऊन आम्ही जाणार आहे. तर मित्रांनो चला. तर मित्रांनो, आजच्या ब्लॉगमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत करतो. तर आज आता ऋषाली ऋषालची शाळा झाली, आज आम्ही चाललो आहे शेताकडं. ऋषालीची शाळा एक टाईम झाली, त्याच्यामुळं ऋषाली शाळा सुटली बारा साडेबारा वाजता आणि आता आम्ही निघालो आहे दऱ्यामध्ये. ऋषाली कुठे चालले?
शेतात
कायला? वालाच्या
वालाच्या शेंगा खाय.
वालाच्या. तर मित्रांनो बघा, आईन ते गेले ते वालाच्या शेंगा खुडायला, वाल वाढायला, त्याच्यामुळे आता ऋषाली मी चाललोय त्यांना पाणी आणि काय घेऊन चाललंय ग? काय काय घेतलंय? हा, अजून अजून काय घेतलंय?
पाणी.
तर पाणी घेऊन चाललंय. दुपारची वेळ आहे, लईच ऊन झालाय. मित्रांनो बघा, आता हा जो दरेवाडीचा रस्ता हो राहिलाय तुम्हाला दाखवतो. मित्रांनो बघा, दरेवाडी दरेवाडीमध्ये हा रस्ता एकदम नवीन होऊ राहिलाय. खडी विडी टाकली आता नाही का, आता डायरेक्ट वावरामध्ये आमच्या तिकडं वावरामध्ये रस्ता जातोय. मग ऋषाली, आज सुट्टी आहे का तुला? का ग, एक टाइम शाळा आहे का? तर बघा ऋषाली चालले पाय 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 पाय. आज रस्ता डांबरीकरण चालू आहे, त्याच्यामुळे गाडी लांबच लावली आम्ही आम्ही पण पाय पाय आलो. बघा डोंगराच्या कानाकोपऱ्यामध्ये एकदम आमचं शेत आहे. तर आता गेल्यानंतर मित्रांनो आईन ते गेले, ते काय करायला गेले का वाल खुडायला ना, वालच्या शेंगा खुडायला गेले. तर बघू आपण आता जाऊ. ऋषालीच्या उत्साहामध्ये उन्हाचा कर झालाय, पण लहानपणी शेतात यायचं जे मजा राहते ती वेगळीच असते, त्याच्यामुळे ऋषाली ऊन काय पाहत नाही आणि चालले शेतात. तर मित्रांनो बघा, सगळे झाडं बिडं इकडं आता मस्तपैकी वातावरण आहे, थंडगार हवा आहे एकदम. तर चला मित्रांनो, आता गेल्यानंतर तुम्हाला दाखवतो वालाच्या शेंगा कशा खोलायच्या. तर बघा, हा असा इकडून असा असा रस्ता आहे हा, इकडं तिकडं आमचे दिसते तिकडं. तर नमस्कार मित्रांनो, आता आम्ही पोहोचलोय हे वावरामध्ये, आमचा वावर आहे तिथपर्यंत रस्ते. तर ऋषाली ऋषाली पाणी पिते का? तर ऋषाली थंडगार पाणी पिऊ राहिले. तर हे चिचाचं झाड आहे बघा. आणि ऋषाली कुठं चालले आता? होय, तिकडे नको जाऊ, जाऊ नको तिकडं का, परत त्या दसऱ्याची नाही दादा. तर आता मी पोहोचलोय, आईन ते वाल ओढ राहिले जाऊन. तर नमस्कार मित्रांनो मित्रांनो आता पाणी वालो शेंगा खुडाय गेलो, आता चालू पाणी प्यायला आलो. ऋषाल जाऊन पाणी पितो. ऋषाल काय शेंगा खुडायला? ऋषाल का नाही आणली शेंगा खुडायला? हा येत नाही का खुडता? हा तर बघा त्या वालाच्या शेंगा एकदम वाल मस्तपैकी. वालाच्या शेंगा खुडायला आज आमची ड्युटी लागली आहे आणि त्या आलती म्हणून आम्ही पण पाणी घेऊन आलो. मित्रांनो, वालाचं हा एकदम आरोग्य. तर ऋषाली काय करते ग? हा शेंग खुडल्या का? शेंगा शेंगा खुडल्या का नाही?
आ हा
तर बघा मित्रांनो, ऋषाल ना शेंगा खुडल्या ती. एवढ्या खुडल्या का?
हा आई माझी
का आहे ना दिल्या तुझ्या काय? आहे ना दिल्यात का? तर मित्रांनो, अशा प्रकारे ज्या वाळ्या शेंगा राहतात त्या खुडायच्या. आणि आता कुठं कुठं टाकायला चालली ह्या गोणीमध्ये पाहायला लागेल. थांब ना. तर आता थांब थांब थांब, होत आहे ना नाही तुला. थांब ग, थांब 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 थांब, टाक. तर बघा मित्रांनो, अशा प्रकारे गोणीमध्ये घेऊन आता कुठं नेशील या ऋषाली? घरी?
हा बरं.
हा पडली पडली. तर मग आता परत चालेल का खुडायला? नाही ग? हा <laughs> कुठला? थांब, इकडे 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 पळू नको. या ऋषाली आनंद घेते कशा प्रकारे. त्या उप झाडं तोडवशील बद्दल. इकडे इकडं. हा आंबा खायला? आंब आंबा नाही येते इथं ना, इथं वर ये ना, तिकडे कुठे चालले? तर बघा मित्रांनो, अशा प्रकारचे आमचं हे वावर आहे. संपूर्ण वावरामध्ये वाल आहे वाल. दादा पण येते, आता ऋषाली पण आले. काय आले ऋषाली? आंबा नाही येत कुठं येतं आंब? नुसतं झाडाच आहे आंब, पालाच आहे नुसतं. हा कुठे का आंबा? कुठे असतील ना?
असतील
कुठे आंबा? कुठे दिसला काय?
केले.
तर ऋषाली, आता ऋषाली तुला आंबा लागत आहे का ऋषाली?
हा
तर मित्रांनो, ऋषालीला आंबा लागत आहे, त्याच्यामुळं ह्यो जो कलंबे आंबे जो आजोबांनी लावलाय त्या आंब्यावर आता जातो. तो एवढा उंच नाही, एकदम माझ्या एवढीच हाईट आहे त्याची, त्याच्यामुळं एकदम सॉफ्ट आहे. आणि मग वर जातो मी. ऋषालला तुला किती आंबा आणू ऋषाली? हा ऋषालला दोन तीन आंबा घेऊन येतो मित्रांनो.
दोन. मला यायचे वर, मला यायचे वर, भाऊ मला यायचे ना.
हा चला मित्रांनो, आता जातो वरती, तू नको येऊ. मित्रांनो, आता ऋषाल खुलले का आंबे? तर बघा ऋषाल दाखवले आंबे. हा आंबा आता छोटा आहे, पण जेव्हा मोठा लगेच नाही होत.
मोठा कुठे गेला?
तर बघा मित्रांनो, कैऱ्या खुलल्या ती.
मोठा तिथे.
आता ह्या कसं ऋषाली मीठ लावून खाशील का? मस्त.
मीठ मिरची मीठ मिरची
काय काय लावशील अजून?
अजून काय?
काहीच नाही.
एवढंच लाव, खाशील का? तर मित्रांनो, हे आंबे खायला, कच्चे आंबे खायला मीठ मिरची लावणे एकदम भारी लागत आहे ती. तर आता आम्हाला झाला आहे टाईम घरी जायला.
नाही, इथे एक मोठा बैल आहे.
तर मित्रांनो बघा, रानात आल्यानंतर अशा प्रकारच्या विविध प्रकारचे फळे खायला भेटतात नाही का?
फे खाय का मी खाऊ का?
तर चला मित्रांनो, पिकल्यानंतर सगळेच खातात, पण कच्चं आंबा खायला लई मजा असते आणि लई गोड लागते ती. कवळ इथंच ना हळूहळू ये, हळूहळू का नाही होत त्याला ये. हां बरोबर ये, आंबा पडेल बरं का हातातून. हां नाही नको फेकू नको, चल ये. तर मित्रांनो बांधावरून वृषाली उतरते पा, उतर, एवढी घाबरते का? चल, भीती नाही वाटत, चल. आदिवासी आदिवासीला कधी भीती वाटते का कधी? हां आदिवासी तू? हां आणि मग चल चल, हा ये खणकेवर.
हा.
तर नमस्कार मित्रांनो, आजचा हा ब्लॉग जे वाल वाल आम्ही खुडायला आलो तिकडे व कसा वाटला तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि बघा आमचा हा भरपूर वाल आहे इकडे.
आंबे बाबा तुमच्याकडे.
पण मित्रांनो आम्ही कैऱ्या खुडल्यात आंब्याच्या.
चला आता.
आता ऋषाली मी ऋषाल जायचं का आता घरी? हां तर सगळ्यांना बाय बाय. बघा असा वाल आहे आमचा. हां हां भरपूर शेंगा ती आणि अजून निम्याच वाळल्या ती. तर आजचा हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की कळवा कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओला आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
लाईक करा, लाईक करा.
धन्यवाद.